अलीकडे शेअर मार्केटविषयी सर्वांनाच माहिती आहे. ईस्ट इंडिया कंपनीच्या शेअरचा सुरुवातीच्या काळात काय भाव होता? इथल्या व्यापारामुळे भरभराटीला ही कंपनी आली आणि तिनं अतिशय फायदेशीर मक्तेदारी निर्माण केली. England च्या आपल्या भागधारकांना ईस्ट इंडिया कंपनी इतका प्रचंड लाभ देत लाभांश देत असे की त्यामुळे एका शेअरची किंमत बत्तीस हजार डॉलर्स इतकी वाढली होती. असो, तर आर्यांपासून ब्रिटिश अनेक आक्रमणे इथे झाली. आता तुम्हाला जर विचारलं की यातलं सर्वात क्रूर शासन कोणतं, तर हा एक वादाचाच विषय होईल. पण सर्वात आधुनिक साम्राज्य होते ते ब्रिटिशांचे. त्याकडे पाहण्याचा नजरिया दोन प्रकारचा. सुरुवातीच्या काळातील विचारवंत त्याकडे सुधारणेचा एक प्रकारे इंडियन रेनेसान्सच्या नजरेनं पाहतात, तर उत्तर काळात एक जुलमी शासन ज्याने हिंदुस्थानला अक्षरशः नागवले. या झाल्या नाण्याच्या दोन बाजू. पण एका नाण्याला तिस एक तिसरी बाजूही असतेच आणि ती वरून पाहणाऱ्याला दिसते. त्यामुळेच इंग्रज काय किंवा भारतीय काय, यांनी जे या काळाविषयी लिहिलेलं आहे ते एकतर्फी असू शकतं. पण ही जी तिसरी बाजू पाहिली आहे ना, ती अमेरिकन इतिहासकार Will Durant यांनी. हे एक मानवतावादी इतिहास लेखक. ड्युरांट यांनी विसाव्या शतकाच्या आरंभी संपूर्ण हिंदुस्थानचा प्रवास केला आणि मग त्यातून निर्माण झालं इथल्या परिस्थितीवर आधारित एक पुस्तक, the case for India हे ते पुस्तक. आणि त्याचं भाषांतर हिंदुस्थानची कैफियत या नावाने कल्याण वर्दे यांनी केलंय. ब्रिटिशांनी भारताला अक्षरशः नागवले यात शंका नाही, पण त्याचे नेमके तपशील या पुस्तकातच मिळतील. आणि महत्त्वाचे म्हणजे त्यांनी दोन्ही बाजू यात मांडल्यात आणि शेवटी स्वतःचं मत देखील दिलंय. त्यामुळे प्रत्येक भारतीयानं हे पुस्तक एकदा तरी वाचणे अतिशय गरजेचे आहे. एकूणच ब्रिटिशांचं भारतात पाऊल रोवण्याचा हा काळ कसा होता, तर शेतकऱ्यांचा क्रूर छळ, संस्थानिकांकडून राज्य हिसकावून ते दुसऱ्याला हजारो लाखो डॉलर्समध्ये विकायचे. आता एक लक्षात घ्या, डुरांट यांचं हे पुस्तक आहे आणि भाषांतरकारांनी पण सगळ्या किमती डॉलर्समध्ये लिहिल्या आहेत. त्यामुळे आता मी काही त्या रुपयात कन्व्हर्ट करायच्या खटाटोपात पडत नाही, कारण त्या काळी डॉलर्सचा रुपयाचा काय भाव होता वगैरे इतकं ते कॉम्प्लिकेटेड असू शकतं. तुम्ही ते करू शकता. आता या खेळात त्या तीन वर्षात ब्रिटिशांनी तीन कोटी डॉलर्स कमावले, केवळ एक संस्थानिकाचं राज्य हिसकावून दुसऱ्याला द्यायचं असं.
भारतातल्या वीस लाख डॉलर्सच्या वस्तू England मध्ये त्यांनी पाचपट महाग म्हणजे एक कोटी डॉलर्सला ते त्यावेळी विकत असत. आणि ही उलाढाल पहा केवढी मोठी असायची. हे एक साधारण आकडे आहेत, पण तुम्हाला त्यातून अंदाज येईल. एका जहाजातून त्या काळात एका वेळी चाळीस लाख डॉलर्स ते England ला पाठवत असत. आता आपण शाळेत तैनाती फौजेबद्दल शिकलो आहोत, पण या भाडोत्री सैन्याचं किती भाडं असेल काही कल्पना? अहो, अक्षरशः हजारो डॉलर्समध्ये. आणि त्या त्यातही आपलेच सैनिक आपल्याच सैनिकांविरुद्ध रक्त सांडायचे आणि त्यातून निघालेला पैसा मात्र England च्या मौजमजेसाठी वापरला जायचा. आणि हे घडलं अठराव्या शतकापासून, पण त्याची रूपरेषा सोळाशे शहाऐंशीमध्येच ईस्ट इंडिया कंपनीच्या डायरेक्टर्सनी आखली होती. अगदी परिपूर्ण योजना आखली होती, कारण त्यांची दुष्ट काळी नजर पडली होती या संपन्न देशावर. झालं असं की औरंगजेबाचं निधन झालं आणि त्याची जुलमी राजवट संपली. करकचून बांधले गेलेल्या सरदारांमध्ये मग एकच दुफळी माजली. राजकीय अस्थिरतेचा फायदा ईस्ट इंडिया कंपनीनं बरोबर घेतला आणि ही त्यांची एक भारीच सोफिस्टिकेटेड लुटीची पद्धत होती. England सरकार कंपनीला कर्जाऊ पैसा भांडवल म्हणून देत असे आणि त्याचे भरभक्कम व्याज आणि कर यातून परताव्यातून या सगळ्यातून आपले उखळ पांढरे करून घेत असे. आणि मग ईस्ट इंडिया कंपनीला तर रानच मोकळं झालं. सतत शंभर वर्ष या कंपनीनं लोकांचा छळ केला आणि इथला प्रत्येक जण आणि प्रत्येक वस्तू विकाऊ होती असं कडू सत्य ऑक्सफर्ड हिस्ट्री ऑफ India ने ह्या ब्रिटिशांच्या काळाबद्दल लिहून ठेवले. अक्षरशः अत्याचारी पद्धतीनं बेसुमार लूट केली आणि या सर्वांची फुशारकी लंडन स्पेक्टॅटर हे या तिथल्या वृत्तपत्राने मारली. ते म्हणतात की अठराशे सत्तावन्नच्या युद्धात आम्ही लाखांच्या वर सैनिक मारले. दिसेल त्याला तोफेच्या तोंडी देणं हा कंपनीचा खेळ झाला होता. ब्रिटिश शासनाला काय निमित्तच हवं होतं. कंपनीचा हा सगळा प्लॅन सक्सेसफुल झाल्यावर अठराशे सत्तावन्नच्या युद्धानंतर भारताचा ताबा घेतला. मात्र ब्रिटिश शासनाची बांधिलकी हिंदुस्थानशी नसून England शी होती. आता यातले बरेच टप्पे, यातल्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, पण ह्या पुस्तकात काही अशा गोष्टी उलगडल्या आहेत की ज्या आपल्याला सर सहसा माहिती नसतात.
त्यामुळे त्याचं मन मानेल तशी करवसुली करावी या शासनानं, ह्याच्यात काही नवल नव्हतं. मुघल काळात इथली जमीन खाजगी होती, जो कसेल त्याची जमीन वगैरे वगैरे लोकांची जमीन होती. पण ब्रिटिश सरकारने स्वतःला एकमेव जमिनीचा मालक घोषित केले. तिथली जंगलं जी होती ती स्वतःच्या फॉरेस्ट डिपार्टमेंट स्थापन करून स्वतःच्या हातात घेतली. पूर्वी जंगलात कोणी जात नसे आणि हे जंगल हे त्यांचं आदिवासी लोकांचं एक अधिवास असे. उत्पन्नाच्या वीस टक्के त्यांना भाडेपट्टीही लावली, म्हणजे जमीन तर हिसकावून घेतलीच, वर त्याच्यावर त्यांनी भाडंही लावलं लोकांना. आता लेखक ड्युरॉन्ट यांनी ब्रिटिश रेल्वे सर रेल्वेवर सडकून टीका केली आहे. ब्रिटिश व्यापाऱ्यांना प्रचंड भाडे सवलत मिळायची, म्हणजे रेल्वेसुद्धा बांधली ती त्यांच्यासाठी. मग प्रजेला आपलं उपकार केल्यासारखं तिथनं प्रवास करू द्यायचे, पण त्यांच्यावर किमती तिकीटं जबरदस्त तिकिटांचे हे असायचे, तिकिटांचे किमती असायच्या. वर त्यांच्या डब्यांची तुलना ते खाटीक खाण्याकडे नेणाऱ्या गुरांच्या गाडीसारखी आहे असं ते म्हणायचे. आता आपण परत म्हणजे काय दयनीय अवस्था असेल. आता आपण परत काही एक आकडेवारीकडे वळूयात. एकोणीसशे सत्तावीस साली हिंदुस्थानने दोन कोटी रुपये England च्या सेवानिवृत्तांना पेन्शन पायी दिले. म्हणजे नोकर तिकडचे आणि Hindustan त्यांना पेन्शन देणार. आणि हे पुस्तक आलं एकोणीसशे तीसमध्ये हं का. प्लासीची लढाई ते वॉटरलूची लढाई या सत्तावन्न वर्षात झालेल्या सर्व लढायांचा बोजा हिंदुस्थानने उचलला. आणि तो किती असेल काही कल्पना? तो होता पाच अब्ज डॉलर्स इतका. मेकॉलेचा हवाला देत लेखक लिहितात की England च्या औद्योगिक क्रांतीच्या भांडवलाचा स्रोत हा Hindustan देश होता. म्हणजे तिथल्या औद्योगिक क्रांतीमध्ये भराभरा तयार होणारा जो माल होता तो एकतर इथे विकलाच जात असे, पण इथली जी लूट करून जात असे त्यामुळे त्यांना तिथे भांडवल तयार होत असे. आणि एकोणीसशे एक ते एकोणीसशे अडतीस या काळात भारताने चारशे अब्ज डॉलर्स इतका भांडवल पुरवठा केला England ला. समाजाची घडी विस्कटण्याचा हेतुतः या सरकारनं आणि आधीच्या कंपनीनं मुद्दाम प्रयत्न केला. वॉरन हेस्टिंगनेच लिहिलं आहे की भारतीय लोक शांत आहेत, ते त्याच्या साध्या राहणीमुळे आणि आहारामुळे. मग अशा लोकांना भडकवायला काहीतरी पाहिजे ना. मग त्यांनी दारूचं व्यसन या लोकांना लावलं. त्यामुळे त्यातून साठ कोटी डॉलर्सचं उत्पन्न दरवर्षी ब्रिटिश सरकारला मिळे.
आता जिओचं सिम कार्ड फुकट वाटल्याची घटना अगदी अलीकडची, पण ब्रिटिशांनी त्या काळी लोकांमध्ये आवड निर्माण व्हावी म्हणून अफू, जी नशा पदार्थ आहे ज्याच्यावर आता बंदी आहे, अशी अफू त्यांनी तेव्हा चक्क फुकट वाटली होती. आणि मग त्यानंतर जवळपास चार लाख हेक्टर एवढी जमीन त्यांनी अफूच्या लागवडी खाली आणली. गांधींनी हे लक्षात घेऊन मग आसाममध्ये याविरुद्ध आंदोलन केलं, तेव्हा अफूची लागवड पन्नास टक्क्यांनी कमी झाली. ब्रिटिशांनी युरोपमधनं रोगराई देखील आणली. अतिफायदा मिळवण्याच्या नादात लोकांचं कुपोषण केले, त्यांच्या स्वच्छ पाण्याचे स्रोत खराब केले. त्यामुळे इथे असंख्य साथीच्या रोगराया तुम्हाला त्या काळात पाहायला मिळाल्या असत्या. परिणामी ज्यावेळी England आणि अमेरिकेचा मृत्यूदर बारा ते तेरा टक्के होता, तिथे भारताचा बत्तीस टक्के इतका मृत्यूदर होता. लेखक ड्युरॉन्ट लिहितात की जेव्हा मी भारतात आलो तेव्हा माझ्या मनात ब्रिटिशांबद्दल अपार कौतुक होते, पण ही राजवट या देशावरची आपत्ती होती आणि तो मोठाच गुन्हा होता हे माझ्या लक्षात आलं. आणि इतकंच नाही तर ह्या सगळ्या वरच्या गोष्टी आहेत ना, हा याचा सज्जड पुरावा आहे असं ते ठणकावून सांगतात. आता ड्युरॉन्ट स्वातंत्र्य चळवळीच्या डॉक्युमेंटेशनकडे वळतात. अठराशे शहाऐंशीमध्ये का पंच्याऐंशीमध्ये काँग्रेस जी स्थापन झाली तर स्वातंत्र्य चळवळीचं सर्व श्रेय ड्युरॉन्ट यांनी या काँग्रेसला दिलं. परंतु ते स्वतः साधारण गांधी जेव्हा भारतात आले आणि त्यांचा उदयकाळ सुरू व्हायचा होता, म्हणजे ते नेते असे नावाजलेले नव्हते, त्या काळात ते इथे आले आणि त्यांनी हे सगळं पाहिलं. त्यांनी काय पाहिलं तर त्यांनी त्यांच्या सहका असहकार चळवळ आणि दांडी यात्रा असा सर्व राजकीय आणि फिलॉसॉफिकल आढावा त्यांनी घेतला आहे. अगदी गांधींच्या लहानपणापासून त्यांची कशी जडणघडण झाली याविषयी पण त्यांनी दिलं आहे आणि त्यांचे विचार देखील समजून घेतले आहे. ते अहिंसावादी मार्गानं स्वातंत्र्य मिळवू पाहत होते, कारण त्यांचा भर असा होता की जर असं झालं नाही तर मग फक्त इंग्रज जातील आणि आपल्या आपले लोक येतील, पण प्रॉब्लेम तो शिल्लक राहणार. त्यामुळे चौरी चौरा येथील व्यापक हिंसेनंतर त्यावेळेसच मुंबई आणि मद्रास येथे पण हिंसा झाल्या होत्या मोठ्या, आणि ह्या हिंसेनंतर गांधींनी आपलं आंदोलन मागे घेतलं, असहकार आंदोलन. आणि मग सरकारनं त्यांच्यावर खटला चालवला, गांधींनी आपला गुन्हा कबूल केला, तुरुंगात जाण्याचा मार्ग पत्करला आणि मग लोकांना भडकवलं म्हणून त्यांना सहा वर्ष तुरुंगवास भोगावा लागला.
तुरुंगवास भोगावा लागल्यामुळे गांधींच्या वरचं लोकांचा जरा विश्वास कमी झाला आणि मग त्यांच्या लक्षात आलं की आपण जे काय करतोय ते लोकांना अजून पचनी पडलेलं नाही आणि हे जमण्यासारखं नाही. त्यामुळे ते बराच काळ काँग्रेसपासून लांबच राहिले. त्यांच्या आश्रमात ते त्यांच्या सामाजिक सुधारणा वगैरे करत राहिले. पण काँग्रेसने त्यांना परत बोलावलं आणि त्यांचं नेतृत्व मान्य केलं. इकडे क्रांतिकारक ज्या संघटना होत्या त्यांना रशियाचं आकर्षण जास्त होतं आणि गांधींना क्रांतिकारी संघटनांचे मार्ग मान्य नव्हते, कारण यात त्यांना फक्त असं वाटायचं की सत्ता बदल होईल, वर जे मी आत्ता सांगितलं ते. त्यामुळे त्यांनी अहिंसा तत्वावर भर दिला होता. गांधीजींचं असंही म्हणणं होतं की समाजात त्यावेळी जी स्पृश्य अस्पृश्यता होती तर हे असं काही असू शकत नाही, असं त्यांचं सांगणं होतं. आणि हे सिद्ध करायला त्यांनी एक अस्पृश्य मुलगी दत्तक घेतली. तिला ज्या घरात प्रवेश नाही तिथे ते पाऊल टाकत नसत. गांधीजींचे आरंभीचे आयुष्य, क्रांतीची सज्जता, मग त्यांचे सामाजिक तत्वज्ञान, त्यांचा धर्म या सर्वांची मोठीच समीक्षा या पुस्तकात यांनी केली आहे. आणि हे या पुस्तकातील महत्त्वाचे टप्पे देखील आहेत. पण आता हे इतकं डिटेल सांगत बसले ना तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तुम्ही पुस्तक वाचा, आपला हेतू हाच आहे त्याच्यासाठी. तर महात्मा गांधींनी देखील या पुस्तकाचा संदर्भ घेतला जेव्हा एकोणीसशे तीसमध्ये प्रसिद्ध झालं वगैरे तेव्हा, आणि त्यांच्या बऱ्याचशा भाषणांमध्ये वगैरे त्यांनी त्याचा वापरही केला. आपणही गांधीजींच्या हिंद स्वराज या पुस्तकाच्या भागात जे माहिती आहे ती बरीचशी या पुस्तकाशी मिळती जुळती आहे असं लक्षात येतं. आणि ह्या पुस्तकाच्या रिव्ह्यूची लिंक देखील मी इथे देत आहे, तर जरूर हा व्हिडिओ देखील नक्की पहा. अमेरिकेचे अध्यक्ष विल्सन वुड्रो यांनी केलेल्या वक्तव्यांमुळे भारतात क्रांतीची सुरुवात झाली असं लेखकाचं म्हणणं आहे. मला व्यक्तिशः ते तितकंसं पटलं नाही, पण त्यांचं असं म्हणणं आहे. त्यांनी त्याच्यावर एक दीड पॅराग्राफ त्याच्यावर दिलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की इजिप्त, चीन आणि अनेक मध्यपूर्वेचे देश वुड्रोंना गंभीरपणे घेत होते आणि ते बोलत होते स्वातंत्र्याबद्दल, अमेरिकेने मिळवलेल्या नवजात स्वातंत्र्याबद्दल वगैरे. तर एके ठिकाणी ड्युरॉन्ट लिहितात की मेकॉले याच्या आवाहनामुळे येथील लोक इंग्रजी भाषेत शिक्षण घेऊ लागले. त्यामुळे शिकताना त्यांना अठराव्या शतकातील युरोपच्या इतिहासाचीही माहिती झाली आणि मग त्यांनी स्वातंत्र्य कसं मिळवलं म्हणून मग यांनाही स्वातंत्र्याची ओढ लागली. हे लक्षात आल्यावर ब्रिटिश शासकांनी त्याच्यावर ताबडतोब बंदी घातली, पण तोवर उशीर झाला होता.
ड्युरॉन्ट यांचं लेखन खूप सारं समतोल आहे. आता त्याबद्दल उदाहरणार्थ आपण ही आता आकडेवारी पाहूया. पहिल्या महायुद्धात भारताने ब्रिटिशांना सहकार्य केले आणि त्या बदल्यात त्याच्यावर कृपा म्हणून ब्रिटिशांनी इथलं आपलं सैन्यबळ पंधरा हजार सैनिकांनी कमी केलं. तरीही साडे तेरा लाख हिंदी सैनिक पाठवले गेले होते वेगवेगळ्या आघाड्यांवर, जागतिक आघाड्यांवर. मात्र ब्रिटिश साम्राज्याच्या टाचेखालच्या ऑस्ट्रेलिया, कॅनडा आणि न्यूझीलंड ह्या देशांतील सैन्यबलापेक्षा ही आपली संख्या पावणे दोन लाखांनी जास्त होती, हे ते आपल्याला दर्शवून देतात. अशा अनेक महत्त्वाच्या फॅक्ट्स या पुस्तकात आपल्याला जागोजागी वाचायला मिळतात. जरूर हे पुस्तक वाचा. या महायुद्धानंतर ब्रिटिश सरकारने मात्र Hindustan सरकारच्या तोंडाला पानेच पुसली आणि तेही खूप वेळ घालवून, आडवळणे घेत, नकाराचे राग आळवत वगैरे वगैरे. आणि मग पाठोपाठ आपल्यावर अशी लुळी पांगळी अशी स्वायत्त राज्यपद्धती लादली. माहिती आहे का, Britain स Britain संसदेचे खासदार डॉक्टर रुदरफोर्ड यांच्या मते हिंदुस्थानने पहिल्या महायुद्धात अतुलनीय कामगिरी केली आणि त्याबद्दल आपण त्यांना अत्यंत लज्जास्पद काळीमा फासणारी जुलमी घटना दिली, असे तर ब्रिटिश संसदेत गरजले. अर्थात ब्रिटिश सरकार आंधळे तर होतेच आणि बहिरेही. मॉन्टेग्यू रिफॉर्म्समुळे मग जाती जातीत तेढ माजली. त्यावेळचा एक सैन्याधिकारी कोलोनेल जॉन कोक ब्रिटिश सरकारला लिहितो, प्रजेत फूट पाडून राज्य करणे हे आपल्या सरकारचे तत्व असावे. म्हणजे ही लोक काय विचारधारणेची होती हे लक्षात आलं असेल आता. जालियावाला बाग प्रकरण, एकोणीसशे एकवीसचा उठाव, सायमन आयोग, एकोणीसशे तीसचा विरोध हे चळवळीतील मैलाचे दगड. यात अमानुष सरकारी हिंसेचे वर्णन डोळ्यात पाणी आणते तर मनात चीड उभी करते. मॉडलिन स्लेड ह्या एक इंग्रज नौदल अधिकाऱ्याची कन्या. शासन त्यावेळी पोलिसांची खूप स्तुती करत होते, त्यामुळे ही मॉडलिन यांचे प्रत्यंतर प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे ग्राउंड रिपोर्ट करायला गेली तर तिच्या लक्षात आलं की वस्तुस्थिती उलट होती. ती म्हणते, मी जे काही जखमी पाहिले त्याने माझे केस अगदी ताठ उभे राहिले. तिने धारासना येथील या अत्याचारांचे वर्णन गांधीजींच्या यंग India या वृत्तपत्रात छापायला दिले. ह्या पुस्तकात ते सगळे वर्णन दिले आहे. ते वाचताना अक्षरशः अंगावर काटा येतो.
ड्युरांट आता England ची बाजू मांडतात. ब्रिटिश उघड म्हणत सगळ्यांसमोर की आम्ही Hindustan पादाक्रांत केला तो तेथील लोकांच्या जीवनाची पातळी उंचवण्यास. पण प्रत्यक्षात काय वस्तुस्थिती होती? त्यांना त्यांच्या औद्योगिक क्रांतीमध्ये तयार झालेल्या मालाला बाजारपेठ हवी होती म्हणून, कारण औद्योगिक क्रांतीत प्रचंड माल तयार होई. आता परत पहिल्या मुद्द्याकडे वळूयात. आधीचे सर्व जेते मोगल असतील, मंगोलियन असतील, हूण, शक, आर्य हे जे उत्तरेतून आक्रमण करून आले ते इथेच राहिले. त्यामुळे इथे ते मिसळूनही गेले. पण ब्रिटिश अधिकारी दर पाच वर्षांनी मायदेशी जाऊन त्यांच्या बर्फाच्या प्रदेशात राहून ताजेतवाने होऊन यायचे. त्यामुळे बत्तीस कोटी हिंदुस्थानींवर अवघ्या अडुसष्ट हजार इंग्रज अधिकाऱ्यांनी राज्य करता येणं त्यांना शक्य झालं आणि जे अन्याय्य राज्य केलं गेलं. कॅथरीन मेयो ह्या इंग्रज स्त्रीने हा समाज अंधश्रद्धेत बुडालेला आहे अशी टीका केली. तिने त्यांच्यावर प्रचंड टीका केली होती. ती म्हणते, तीन कोटी भुकेले लोक रस्त्यावरून सत्तर कोटी गायींना तसेच जाऊ देतात. हिंदूंची भूक भागवण्यासाठी त्यांची हत्या होत नाही. तिने स्त्रियांच्या दयनीय अवस्थेकडे पण लक्ष वेधले. सिंचन, रेल्वे, उद्योग, विज्ञान, सामाजिक सुधारणा, शिक्षण इत्यादी क्षेत्रात हिंदुस्थानचे प्रबोधन झाले असे ब्रिटिशांचे म्हणणे होते. आम्ही आलो नसतो तर दुसरे कोणी, खास करून रशिया आलाच असता आणि त्याने भारताला गिळंकृत केले असते. ब्रिटिशांना तशी भीती देखील होती. केवळ रशियाच नाही तर फ्रान्सची देखील भीती होती. त्यामुळेच फ्रान्सचा पाडा होईपर्यंत ब्रिटिश लोक नेपोलियनशी लढले, कारण त्यांचा एक डोळा होता हिंदुस्थानवर. एका ब्रिटिश अर्थतज्ञाच्या मते हिंदुस्थानला ब्रिटिश अंमलाखाली दरवर्षी, म्हणजे ह्या इतक्या वर्षांच्या राज्यात, हिशोब करा तुम्ही आता, दरवर्षी दीडशे कोटी डॉलर्सचा फटका बसला. एकूण एकशे अकरा लढायांमध्ये हिंदी सैनिकांना वापरले गेले. त्या लढाया आपल्या नव्हत्या, त्या England च्या लढाया होत्या, हिंदुस्थानच्या लढाया नव्हत्या. हिंदुस्थानचं गेल्या पाच हजार वर्षात तुम्हाला तर माहितीच आहे, रेकॉर्ड आहे, आपण कोणावर स्वारी केलेली नाहीये. हिंदुस्थानला होमरूल का दिला नाही हाही प्रश्न लेखक उपस्थित करतात. तर तो अशासाठी दिला गेला नाही की कारण मग तो कॅनडा, दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलियाच्या बरोबरीने समतेची मागणी करेल आणि एकदा ती समतेची मागणी मिळाली की मग हिंदी लोक या देशांमध्ये स्थलांतर करू लागतील आणि मग सर्व युरोपीय देशांचे राहणीमान आशियाच्या राहणीमानापेक्षाही खाली जाईल, ही भीती त्यांना होती.
एकोणीसशे अकरामध्येच जर्मन प्रोफेसर जॉर्ज वेजनर यांनी सांगितलं होतं, जगात भारतीय लोक इतरांपेक्षा श्रेष्ठ आहेत. जर त्यांनी इंग्रज सत्ता उखडली तर जगभरात गौरवर्णीय वंश गंभीरपणे खचून जाईल. ड्युरांट लिहितात शेवटी की मी या दोन्ही बाजू मांडल्या तरीही माझी केस भारताच्या बाजूने झुकलेली असेल. आणि आज जो Hindustan उभा आहे हा केवळ योगायोग नाही, हे तुमच्या लक्षात आले असेलच. सर्वच मुद्दे इथे मांडत नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल. शिवाय पुस्तक वाचण्यास प्रवृत्त करणे हा या चॅनेलचा मुख्य उद्देश आहे. हिंदुस्थानची पुस्त कैफियत किंवा the case for India हे पुस्तक मराठी म्हणा किंवा इंग्लिश, तुम्हाला जे सोपं वाटेल, जे सोयीचं असेल, जरूर वाचा. तरुण आणि ज्येष्ठ दोघांनीही हे पुस्तक वाचणे वाचणं गरजेचं आहे. धन्यवाद. वाचाल तर वाचाल. भेटू येत्या शनिवारी एका अजून पुस्तकासह.